हडपसर साडेसतरा नळी येथील अमानोरा स्कूलमधील सुमारे साडेचारशे विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापनाने पोस्टाने शाळा सोडल्याचे दाखले पाठविले आहेत. त्यामुळे संतप्त पालकांनी आज शाळेच्या समोर आंदोलन करून शाळा व्यवस्थापनाचा निषेध व्यक्त केला आहे. याबाबत पालक सोनल कोद्रे यांनी सांगितले की, अमानोरा शाळा व्यवस्थापन यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध गेले दोन तीन वर्ष पालक लढा देत आहेत. शिक्षण उपसंचालक व संबंधित अधिकारी, शिक्षण मंत्री यांनी दिलेल्या ऑर्डरचे शाळेने पालन केले नाही. फी ठरविण्याचा अधिकार शाळा व ई पी टी ए समितीला असून शाळेची या समितीची निवड गेली दहा वर्ष अपारदर्शक पद्धतीने करण्यात आलेली आहे. फी नियमाविरुद्ध व बेकायदेशीर आहे. शाळेची शासकीय स्तरावरून तीन वेळा चौकशी करण्यात आली आहे व तिन्ही वेळा शाळा ही दोषी आढळून आलेली असून शाळेचे ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्याची शिफारस केलेली आहे.
मी सोनल कोद्रे, अमानोरा पालक. आज आमच्या पालकांबाबतीत एवढं दुर्दैव आहे की जे शाळेला आपण मंदिर म्हणतो आणि जिथं शिक्षक लोकांना आपण एक गुरुप्रमाणे हे करतो, पण आम्ही पालकांचं आज एवढं दुर्दैव आहे की आम्हाला आज शाळेच्या विरोधात जाऊन घोषणा आणि प्रिन्सिपलच्या विरोधात जाऊन घोषणा द्याव्या लागत आहेत. कारण की शाळेने आमचा जो फी वाढी विरोधात विषय आहे, तर गेले एक अडीच वर्ष आम्ही याच्या शाळेविरोधात भांडतो आहोत, फाईट करतो आहोत. तर जे आम्ही प्रोटेस्ट पाल पालक आहोत, तर त्यांच्या मुलांचे काल शाळेनी घरी टी सी पाठवलेले आहेत. टी सी हा केव्हा देतात की जेव्हा पालकांची मागणी असते की आम्हाला बाबा मुलांना का आमच्या तुमच्या शाळेतनं काढायचं आहे, ट्रान्सफर करायचे आहे, तेव्हा तो देतात. पण शाळेनी आम्हा पालकांना न विचारता परस्पर हे निर्णय घेतलेले आहेत. हे सगळे शासन विरोधी निर्णय आहेत. <clears throat> तर शाळेला या, या बाबतीत एक विचार करावा लागेल की आज त्यांनी चारशे शहाऐंशी मुलांना ह्या मुलांच्या बाबतीत या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे शाळा जे आपण म्हणतो मंदिर आहे, तर इथं खरंच आता हा विचार करायची वेळ आलेली आहे की शाळेनी हा बिझनेस चालवला आहे का तुम्ही खरंच एक त्याच्यामध्ये म्हणजे सोशल आपण जे म्हणतो तसं काही हे करता आहात. <coughs> शाळेची मान्यता, शाळा दोन हजार दहा मध्ये जी सुरू झालेली आहे, तर शाळा ही मान्यता न घेता दोन हजार दहा ते दोन हजार अठरा पर्यंत चालू आहे. आमच्याकडनं फी वसुली जोरात सुरू आहे. म्हणजे सगळा हा अंधाधुंदी आणि इलिगली हा प्रकार सगळा सुरू आहे. तरी शाळेचं म्हणणं असं आहे की आम्ही पालकांनी सगळ्यांनी शांत बसावं, ते जे करता आहेत ते त्यांना करून द्यावं, आमची लूटमार जी चालवली आहे ती करून द्यावी आणि आम्ही शांत बसून त्यांना ते पैसे द्यावेत. पण आम्ही आता हे पालक हे ऐकणार नाहीये. त्यांनी आमच्या मुलांच्या टी सी काढल्या आहेत, तरीही त्यांना आमच्या मुलांना आठ तारखेला शाळेत घ्यावंच लागणार आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज ह्या गोष्टी करत आहोत.
शाळेने वारंवार विनंती करूनही काही पालकांनी शैक्षणिक वर्ष दोन वर्षाचे शैक्षणिक शुल्क संपूर्ण वा अशांत भरणा केला नाही. या पालकांना वारंवार सांगूनही शुल्काचा भरणा न केल्यामुळे सदरील विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्याशिवाय आमच्याकडे कुठलाही पर्याय राहिला नाही. त्यांनी शुल्काचा भरणा केल्यास सदरील विद्यार्थ्यांचा पुनर्प्रवेश करण्यास कुठलीही अडचण नाही, अशी माहिती अमनोरा नॉलेज फाउंडेशनचे प्रवक्ता विक्रम देशमुख यांनी दिली.
तर मला हे सांगावंसं वाटतं की शैक्षणिक संस्थेच्या प्रवासात हा अत्यंत दुःखदायक दिवस आहे. आम्ही शाळा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, घडवण्यासाठी सुरू केलेली होती. आज आमच्यावर ही दुर्दैवानी वेळ आली की त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्याची. तो अत्यंत दुःखद दिवस आहे आमच्यासाठी. आपण जसं म्हटलात की आम्हाला दोन हजार अठरापर्यंत मान्यता नव्हती असं काही पालकांचं म्हणणं आहे. ती शाळा सुरू झाली त्या दिवशीपासून आपण महाराष्ट्र शासनाची नाहरकत त्यावेळेसच्या नियमाप्रमाणे घेतलेली आहे शाळा सुरू करण्यासाठी. त्यानंतर सी बी एस सीची आपल्याला संलग्नता आहे, ती पूर्वप्राथमिकपासून बारावी वर्गापर्यंत आहे. ह्या सर्वांची कागदपत्रेही आम्ही आपणास देऊ शकतो. त्यानुसार शासनाने ज्या मान्यता आणि ह्या प्रक्रिया तपासायला पाहिजेत आणि त्यानंतर आर टी ईमधली पंचवीस टक्क्यातली आज तीनशे एक मुलांना आम्ही इथे शिकवतो, तर त्या यंत्रणेकडनंही ह्या गोष्टी वारंवार तपासल्या गेलेल्या आहेत. दुसरा मुद्दा आपला जो शुल्क निर्धारणाच्या बाबतीत आहे, तर शुल्क निर्धारणाची महाराष्ट्र शासनाने जी काही प्रक्रिया कायद्याने आणि नियमाने सांगितलेली आहे त्या प्रक्रियेचं आम्ही कायम तंतोतंत पालन केलेलं आहे. दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षात पालक शिक्षक संघाची जी कार्यकारी समिती गठीत झालेली होती त्या कार्यकारी समितीने अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस अपेक्षित दोन वर्षाची शुल्क ठरवणे आहे. त्यांनी अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या शैक्षणिक वर्षांसाठीचं शुल्क ठरवलेलं होतं. त्या संदर्भाने त्यांचा ठरावही आमच्याकडे उपलब्ध आहे. त्या बैठकीचं आम्ही व्हिडिओ चित्रण करणं अपेक्षित आहे, ते व्हिडिओ चित्रणही आमच्याकडे उपलब्ध आहे. संबंधित पालकांना वारंवार या गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनाही या संदर्भाने कायम आम्ही कागदोपत्री व्यवहार केलेला आहे. आजची ही कार्यवाही करण्याच्या आधीसुद्धा आम्ही पहिल्यांदा तेवीस जानेवारीला अशी कारवाई करणार आहोत, पालकांना काय पद्धतीचं पत्र देणार आहोत, कुठल्या उच्च न्यायालयाच्या आदेशाचा आम्ही संदर्भ देत आहोत, ह्या सर्व कागदपत्रांची शिक्षण विभागातल्या शिक्षण प्रशासकांपासून तर प्रधान सचिवांपर्यंत सर्व अधिकाऱ्यांना वेळोवेळी आम्ही माहिती दिलेली होती. त्यानंतर पालकांनाही लेखी स्वरूपात दिलेली आहे. शाळेला या पद्धतीने शाळेचं आर्थिक स्वास्थ्य हे बिघडत चाललेलं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने त्या मुलांना दोन वर्षापेक्षा जास्त शुल्क न येता शिकवणं आम्हाला जड चाललेलं होतं. विद्यार्थ्यांचं कुठलंही शैक्षणिक नुकसान न होऊ देता त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय कार्यवाही करता येईल याचा विचार करून आम्ही हे शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर ते दाखले पालकांकडे दिले.
एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी मुंबई येथे शाळा व्यवस्थापन, पालक प्रतिनिधी व शिक्षण अधिकारी यांची सुनावणी घेतली होती. त्यात मुलांना शाळेतून काढता येणार नाही असे स्पष्ट केले होते. तरी सुद्धा शाळेने नियम डावलून मुलांना टीसी देण्याची कारवाई केली. यावरून असे स्पष्ट दिसते की शाळेचा कारभार मनमानी व दंडेलशाही स्वरूपाचा आहे.
महाराष्ट्र शासनाने शालेय शुल्क निर्धारणासाठी केलेल्या कायदा व नियमानुसार शाळेने पालक शिक्षक संघाच्या कार्यकारिणी समितीची स्थापना केली. या कार्यकारी समितीने शालेय शुल्काचा शैक्षणिक वर्ष दोन हजार अठरा एकोणीस दोन हजार एकोणीस वीस साठी ठराव घेतला. या ठरावानुसार सर्व पालक वर्गाने शालेय शुल्काचा भरणा करावा अशी विनंती शालेय व्यवस्थापनाने केली.
मेरा नाम हेमंत मित्तल है और मेरी बच्ची इसी स्कूल में, अमनोरा स्कूल में पढ़ती है. स्कूल के विषय के बारे में ऑलरेडी उनको काफ़ी कंप्लेंट जो है गवर्नमेंट ऑफिशियल्स को दी गई है और वो सारी कंप्लेंट जो है यहाँ पे इंक्वायरी भी किया है गवर्नमेंट ऑफिशियल्स ने और उसके बेसिस पे उन्होंने वो कंप्लेंट्स को कहा है कि those complaints are correct, जो कि स्कूल को भी कम्युनिकेट किया है. लेकिन स्कूल जो है वो बातों को मानने को तैयार नहीं है. स्कूल इस समय जो है काफ़ी डिक्टेटरशिप का काम कर रहा है. उनका लगता है कि जो वो कह रहे हैं वो सही है, उनके सामने गवर्नमेंट ऑफिशियल्स कोई नहीं है, उनको किसी का भी निर्देश नहीं सुनना है. वो कहीं से भी जाके ऑर्डर्स लेके आते हैं एस सी के और उसको मिस इंटरप्रेट करके पेरेंट्स के सामने उनको मिसगाइड करते हैं. उनको बताया भी जाता है कि गवर्नमेंट ऑफिस की तरफ से अगर उसका इंटरप्रिटेशन किया है तो उस बात को वो मानने को तैयार नहीं है. इतना सब होने के बाद भी आज उन्होंने अपनी मनमानी इस हद तक कर दी है कि उन्होंने चार सौ इक्यासी बच्चों का फ्यूचर आज दाव पे लगा दिया है. चार सौ इक्यासी बच्चों को उन्होंने आज टी सी भेज दिया है, ट्रांसफ़र सर्टिफिकेट, उनको स्कूल से निकाल दिया है. ये बच्चे ये किस वजह से? सिर्फ फीस ना देने की वजह से. और ऐसा भी नहीं कि फीस नहीं दी गई है, उनको लेजिटिमेट फीस पूरी पे की गई है with all the letters and all the instructions given by the government. उसके बावजूद भी उन लोगों ने ये स्टेप लिया है. मिस्टर विनोद तावड़े सर से भी हमारा अनुरोध है कि वो इस चीज़ को जल्दी से जल्द देखे, इसमें अपना हस्तक्षेप करे और ये बच्चों का टी सी स्कूल से वापस दिलवाने में पेरेंट्स की मदद करे. उनके साथ में हमारा हियरिंग ऑलरेडी हो चुका है दो बार. उन्होंने हमको आश्वासन भी दिया है, स्कूल को भी कहा है कि कोई भी बच्चे का इसमें फ्यूचर ख़राब नहीं होना चाहिए, किसी भी बच्चे को बाहर नहीं निकालना चाहिए स्कूल से. पेरेंट्स के साथ में मिलके स्कूल को एक प्रॉपर तरीके से रास्ता निकालना चाहिए, जो तरीका लॉ को सूट करता है वो लॉ के हिसाब से स्कूल को चलना चाहिए. ये चीज़ क्लियरली उनको बता दी गई है.
मी अमनोराची पालक बोलत आहे की काल आम्हाला वीस तारखेला मुलांना हे ट्रान्सफर सर्टिफिकेट आलेलं आहे की जे section right to education act मध्ये सांगितलेलं आहे की सेक्शन सोळा आणि सतरामध्ये सांगितलं आहे की चौदा वर्षापर्यंत मुलांना शाळा ही बाहेर काढू शकत नाही, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. तरीसुद्धा हे शाळेनं जाणीवपूर्वक आणि हेतू पुरस्कार केलेला आहे. वारंवार आम्ही शाळेला याबद्दल सांगितलं आहे की चौदा वर्षापर्यंत तुम्ही काढू शकत नाही, तरी आम्हाला वारंवार ही धमकी येते की आम्ही तुमच्या मुलांना काढून टाकू, फी नाही भरली तर हे करू ते करू. शाळा त्याची मनमानी करतच राहते आहे.
हां, आणि फी भरून सुद्धा त्यांनी इथं दिलेलं आहे की reason of the leaving for the leaving school is non payment of fees. Actually he legitimate fee जी होती ती शाळेने आम्ही शाळेला आम्ही ऑलरेडी दिलेली आहे, तरीसुद्धा आम्हाला टी सी आलेले आहेत घरी. बस, मला तोच पॉईंट
सेक्शन कुठलं म्हटलं तुम्ही?
सोळा सतरा.
आर्टिकल ट्वेंटी वन असेल राईट टू एज्युकेशन.
नाही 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 सेक्शन ए तुला बोलायचं आहे
काढू नये.
ते करतात.